नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दाबेली बनविणाऱ्या तरुणाच्या गळ्यावर चाकूने वार करून खून करणाऱ्या आरोपीला पर्वती पोलिसांनी केले जेरबंद. घराचा दरवाजा उघडला असताना हल्लेखोराने एका तरुणावर वार करून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना स्वारगेट येथील पर्वती दर्शन वसाहतीत सोमवारी सकाळी सव्वा नऊ वाजण्याचे सुमारास घडली होती. सदर घटनेत दानिश सिद्दीकी, वय पंचवीस वर्षे, राहणार पर्वती दर्शन असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. दिनेश प्रभाकर क्षीरसागर, वय पस्तीस वर्षे, राहणार यवतमाळ असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दानिश सिद्दीकी हा त्याचा भाऊ व त्याच्या पत्नीसह गेल्या सहा महिन्यांपासून पर्वती दर्शन येथे राहत आहेत. त्यांची दाबेली बनविण्याची हातगाडी आहे. पर्वती दर्शन वसाहतीत चिंचोळ्या गल्ल्या आहेत. यंग सर्कल जवळ दानिश यांचे घर आहे. सोमवारी सकाळी सव्वा नऊ वाजता दानिश याच्या घराचा दरवाजा उघडा होता. हा हल्लेखोर त्याच्या घरात शिरला. हे पाहून दानिशने त्याला पकडले. दोघांमध्ये झटापट झाली. त्यात हल्लेखोराने चाकूने गळ्यावर वार केला. त्यात दानिश गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने सारसबागेसमोरील हरजीवन हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीपूर्वी मृत्यू झाल्याचे सांगितले. या घटनेची माहिती मिळताच पर्वती पोलिसांनी हल्लेखोराचा शोध सुरू केला. सातारा रोडवर त्याला पकडण्यात आले. त्याच्या कपड्यांवर रक्ताचे ताजे डाग आढळून आले. हल्लेखोर हा मानसिक रुग्ण असल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. दानिश याला का मारले याविषयी तो उलटसुलट उत्तरे देत आहे. दानिश याचा भाऊ व त्याची पत्नी आरोपीला ओळखत नाही. त्याने दानिशला का मारले याचे कारण त्यांनाही समजू शकले नाही. पुढील तपास पर्वती पोलीस करीत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.